आता पुस्तक काढतेस मी, हा? वर्गात काय नाचा येत आहे काय, कशाला येत आहे? परत जर माझ्या बेंचवर नाचलेलं दिसलं, बैल बनून नांगराला झोपील या काय याला.
नांगराला चक्राला पा.
कोण म्हटलं रे? हा, तर मुलांनो, आज आपल्या शाळेत एक नवीन शिक्षक आले.
हो सर, काय सारखं नवीन शिक्षक आणताय? कधी तर मॅडम आणा की.
माझी पण लई इच्छा आहे रे शाळेत एकांतर शिक्षक असावी, माझी पण कुठेतरी सेटिंग जुळावी, पण काय करायचं, कोण मिळतच नाही.
हो सर, तुमची बायको.
कुठं आहे, कुठं आहे?
अहो काय सर, दिसतंय का त्याच्या? मी तर मस्करी केली.
हे गापट्या, मी कोणाला भेट नाही. गपगार बसा, अभ्यास करा सगळ्यांनी. तर सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा टरफले सरांचं.
भुईमुगाच्या शेंगा कशा माझ्या आडनावाला सुटत ना.
टरफले सर, हो टरफले सर, ए टरफले
हा, आलो आलो सर, आलो आलो.
या सर या.
ए सकाळ सर, आम्हाला अक्कल सर, निघलंय तुमचं बक्कल सर.
असं दे असं दे, कधी तर होतंय असं.
तर मुलांनो, हे आहे तुमचे वर्ग शिक्षक टरफले सर. तर बेस्ट ऑफ लक सर.
हा, धन्यवाद धन्यवाद sir.
आजपासून मुलांची जबाबदारी तुमची आहे.
Thank you sir, thank you.
चला येऊ.
हा चला जावा. तर मुलांना, मी टरफले सर, आजपासून तुमचा वर्ग शिक्षक. इंग्रजीचे पुस्तक काढा, आज आपण इंग्रजीपासून सुरुवात करू.
अहो नाही सर, हे जरूर मारलाय की.
हो नाही नाही सर, खोटं बोलतोय.
हो, खोटं नाही बोलत सर. पहिला मी मारला आणि दुसऱ्याने मारलाय.
खडू खडू मार, खडू मार, खडू मारते. टरपले टरपलेशी पंगा, वर्गात दंगा. खडू दे खडू दे. थांबा थांबा, त्याच्या आधी तुमची नावच माहित करून घेतो. ए उठ, what is your name?
वाटीवर नेम नाही सर, दारच्या बटाटे लवकर नेम लागतोय.
What is your name? What is your name? What is your name? नाव काय?
बाब्या बाब्या म्हणतात गावात मला सगळे.
नागडा करून मारीन बाबे. आता तू शाळेत खरं नाव सांग.
रुद्र.
हा, इंग्लिश मध्ये.
My pen is Rudra.
Pen म्हणते पेन, तो पेन घाल तुझ्या खिशात, खिशात तो पेन घाल तुझ्या खिशात. My name is Rudra.
My name is Rudra.
हा, next.
My name is Yash.
Next.
My name is Kartik.
हा, बस खाली. ए, तू उठ, नाव घे.
नाही सर, मला लाज वाटते.
अरे लाजायचं काय नाही आत.
नाही सर, ती लग्न झाल्यावर नाव घ्यायचं, आता कसं घ्यायचं? अजून माझं लग्न व्हायचं.
अरे माकडीच्या, नाव घे म्हणजे तुझं नाव सांगाय सांगितले. सांग तुझं नाव.
My name is Parth.
हा, बस खाली. अरे लग्नातला उकाना घेते, उतावळा गुडघा बाशिंग नवऱ्याला.
हो, चुकलं सर.
हा हा, उतावळा बाशिंग आणि नवऱ्याला गुडघा.
अहो, परत चुकलं सर.
अरे बाबा, काय आहे की म्हणा तुम्हीच.
असाय सर ती.
हा हा हा, तेच तेच, शाबास, हुशार आहे सा. पण लगेच हरकू नका, दात पाडीन.
टरपल्ल्या खाल्ले कडक आहे, कुत्र्यागत मारतोय त्याला.
पहिल्या दिवशी का चुकून काढलं अख्ख्या वर्गाला.
या टरपल्याला घरला जाताना वाटत गाठून मारूया का रे?
होय होय, मारूया. सगळ्यांनी दांडकं घेऊन तयार थांबा.
होय, वाटलंच तर दुसऱ्या वर्गातल्या पोरातली पण आणूया आपण. या टरपल्याला आज फोडायचाच, चला.
असं आहे काय? रोज जातेल्या वाटेला अडवून मारणार आहेत काय? ही वाट नवीन दिसत्या, ह्याच वाटनं जात, बस देत वाट बघत.
अरे कवयाचे टरपले वाट बघून बघून का वैताग आला आणि त्यातल्या का अंधार पण पडायला लागला. अरे ही बाबे कुठे गेलो?
अरे तुला तर माहितीये तिच्या आई किती कडक आहे, त्याला घेऊन गेली घरला.
ए चल बाबा, मी जातो, माझा पप्पा मला मारेल काला एवढ्या उशिरा म्हणून.
अरे थांब की, अरे थांब की का येईल ती टरपले.
ए जातो बाबा, अंधार पडायला लागलाय, मी पण जातो.
अरे थांब की तू.
थांब की का.
अरे थांब की थांब.
करत्या जाऊया आपण बी. मला वाटतंय टरपल शाळेत आज येणार नाही, तिथेच राहते बहुतेक.
हे होय का, जाऊया. हिनी पण गेली, उद्या खाऊन दे रे ती टरपले, त्याला दावतू असते.